नमस्कार. रात्रंदिन मेहनत करी, खाई कष्टाची भाकरी, पोसतो ही दुनिया सारी, माय बाप माझा शेतकरी. देशाचा भूमिपुत्र, विविध संकटावर मात करणारा, दिवस रात्र शेतात राबणारा आपला बळीराजा, आपल्या ह्या अन्नदात्याच्या मेहनतीला सलाम करण्याचा आजचा हा दिवस. भारताचे पाचवे पंतप्रधान चौधरी चरण सिंग यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी भरीव कामगिरी केली होती. नाबार्डची स्थापनाही त्यांनीच केली होती. त्यामुळेच अटल बिहारी वाजपेयी यांच्या सरकारने दोन हजार एक साली चौधरी चरण सिंग यांचा जन्मदिवस म्हणजे तेवीस डिसेंबर हा राष्ट्रीय शेतकरी दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला. माझ्या तमाम शेतकरी बंधू भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा. जगाचा पोशिंदा शेतकरी हा जगलाच पाहिजे. दरवर्षी शेतकऱ्याच्या आत्महत्येचा आकडा खूप मोठा असतो. त्यामुळे जर अनुदान व नुकसान देऊनही आत्महत्या करत असतील तर सरकार देत असलेली मदत ही तुटपुंजी आहे. त्यामुळे सरकारने या प्रत्येक शेतकऱ्याला उभारी देणे गरजेचे आहे. उत्पादन ते वितरण सर्व पातळीवर कृषी क्षेत्रात क्रांती घडवून आणण्याची गरज आहे. बेभरवशाचा पाऊस, अपुऱ्या जलसिंचन सुविधा, नवनवीन तंत्रज्ञानाचे प्रत्यक्ष अवलंबन करण्यात अपयशी ठरणारा अल्पभूधारक शेतकरी यांना कृषी क्षेत्राची दुखणी कायमच असतात. त्यामुळे अधिक महत्त्वाचे दुखणे म्हणजे कृषीमाल शहरांमध्ये चढ्या भावाने विकला जातो आणि शेतकऱ्याच्या हातात काही पडत नाही. शेतकरी हा स्वावलंबी आणि आत्मसन्मानाने जगला पाहिजे यासाठी एन डी ए सरकारने धाडसी निर्णय घेऊन कृषी सुधारणा कायदा अस्तित्वात आणला. प्रत्यक्षात सर्वांना, अगदी विरोधकांना सुद्धा हा कायदा खाजगीत मान्य आहे, पण याचे श्रेय सरकारला मिळू नये म्हणून शेतकऱ्यांना गोंधळात टाकण्याचा प्रयत्न केला जातोय. फक्त पंजाब, हरियाणा, राजस्थान, तेलंगणा अशा राज्यातूनच या सुधारणा कायद्याविरोधात उठाव होताना दिसतोय. केंद्र सरकारने केलेले ऐतिहासिक कृषी कायदे हे शेतकऱ्यांना उद्योजकतेकडे नेतील अशी आशा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली. केंद्र सरकारने शेती क्षेत्राशी संबंधित तीन अध्यादेश आणले, ज्याचे रूपांतर आता कायद्यात करण्यात आले आहे. या कायद्यामधील काय तरतुदी आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहेत. त्यासाठी सतरा डिसेंबर दोन हजार वीस रोजी कृषी मंत्री नरेंद्र तोमर यांनी आठ पानी पत्र लिहून शेतकऱ्यांना समजवण्याचा प्रयत्न केला. मला जे समजले ते इथे व्यक्त करतोय. यातून अनेक शेतकऱ्यांच्या व नागरिकांच्या मनातील शंका दूर होण्यास नक्कीच मदत होईल. एम एस पी म्हणजे हमीभाव, तो आहे तसाच राहील, पुढेही तसाच राहणार आहे. यात कोणताही हस्तक्षेप केला नाही असे लिखित आश्वासन दिले जाईल. शेतकरी कुठेही कोणत्याही वेळेस कंत्राटदाराबरोबर करार व व्यवहार करू शकतात. तंत्रज्ञानाचा वापर करून स्थानिक, राज्यांतर्गत व राज्याबाहेर कुठेही माल विकू शकतो. कंत्राटदारासोबत व्यवहार झाला तर त्या दिवशी मोबदला किंवा तशी पावती दिली जाईल. त्याचा हिशोब तीन दिवसात करणे कंत्राटदाराला करणे बंधनकारक असेल. शेतकऱ्यांना वेळेवर मोबदला दिला जाईल. मोबदला वेळेवर मिळाला नाही तर कंत्राटदाराशी दंड केला जाईल. जर व्यवहारात तंटा निर्माण झाला तर वकील किंवा कोर्टाऐवजी स्थानिक पातळीवर विवाद मांडला जाऊन तीस दिवसात यावर निर्णय मिळेल. जर कोणी खरेदीदार मुद्दाम त्रास देत असेल तर पंचवीस हजार ते पाच लाखापर्यंत दंड भरावा लागेल. ए पी एम सीच्या बाहेर व्यवहार झाला तर कोणताच कर व इतर भुगतान द्यावे लागणार नाही. शेतकऱ्यांच्या जमिनीला कोणताही धोका नाही. शेतकऱ्यांची जमीन त्यांच्याच मालकीची असेल.
करार पीक व्यवहार असेल, जागेवर नसेल, शेतकरी जेव्हा पाहिजे तेव्हा करार संपवू शकतात. ए पी एम सी मंडळे कायद्याच्या बाहेर असतील, यात कोणताच बदल झालेला नाही. म्हणजे ज्यांना ए पी एम सीमध्ये पूर्वीसारखेच विक्री करायची होती ते करू शकतात. याशिवाय सरकारने आतापर्यंत अकरा पॉईंट तेहतीस कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळवून दिला आहे. या योजनेअंतर्गत मोदी सरकार एका वर्षामध्ये तीन समान हप्त्यामध्ये सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात ठेवते. शिवाय किसान क्रेडिट कार्डवर चार टक्के दराने तीन लाख रुपयापर्यंत कर्ज शेतकऱ्यांना देते. आनंदाची भर म्हणजे मागच्याच आठवड्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीत सरकारनं साठ लाख टन साखर निर्यातीचा निर्णय घेतला असून त्यासाठी शेतकऱ्यांना अनुदान दिलं जाणार आहे. पाच कोटी शेतकऱ्यांना साडेतीन हजार कोटी अनुदान दिलं जाणार आहे. हे अनुदान थेट ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आपला बळीराजा वेळी अवेळी पडणाऱ्या पावसातून, लहरी निसर्गातून, कर्जाच्या बंधनातून, उत्पादनाचे बाजारीकरणातील अज्ञान यातून जोपर्यंत बाहेर पडत नाही तोपर्यंत तो गरीब, परावलंबी, कर्जबाजारी व आत्महत्या करीतच राहणार. या सर्व चक्रव्यूहातून शेतकऱ्यांना बाहेर पडण्यासाठी कृषी सुधारणा कायदा दोन हजार वीस पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी आणला. अशा कल्याणकारी योजना प्रत्यक्षात आणताना त्याला विरोध होतोच आणि तो व्हायलाच हवा. परंतु विरोधाला विरोध करणे म्हणजे शेतकऱ्यांना देशोधडी लावण्याचे काम विरोधक जाणीवपूर्वक करीत आहेत असे दिसून येते. सूचना असतील तर नक्कीच सांगाव्यात, परंतु अशा प्रकारे आंदोलन करून, अडवणूक करून, राष्ट्रीय संपत्तीचं नुकसान करून नक्की काय सिद्ध करू पाहत आहेत हे देवच जाणे. असो, सरकारचा हेतू साफ आहे, किसान जगला पाहिजे, तोही आत्मसन्मानाने. अन्नदाता चिरायू झाला पाहिजे. आपण सर्व त्यांचे ऋणी आहोत. तो या सर्व समस्येतून बाहेर पडो, सुखी हो, हीच आजच्या राष्ट्रीय किसान दिनानिमित्त शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय किसान.